हाय हॅलो नमस्ते कशा आहेत मैत्रीण मस्तच राहा तर माझ्या नवीन रेसिपी चायनलो तुमचं स्वागत आहे पाहू शकता इथे मी टमाटे घेतलेले इथे छान टमाटे आहेत असे मस्त तर हे टमाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बघा पाण्याने मैत्रीण ह्या टमाटरपासून आपल्याला छान अशी रेसिपी चटपटीत बनवायची आहे तर हे साईडला ठेवूया आपण आणि इथे पाहू शकता तुम्ही आता हे कांदे आप टमाटे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत बारीक खूप झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो नक्की ट्राय करा आणि खायला पण तेवढीच टेस्टी होणारी आहे सकाळच्या घाईमध्ये तुम्ही नक्कीच करू शकता ही रेसिपी तर अशा पद्धतीने आपल्याला टमाटर छान बारीक चिरून घ्यायचं आहे बघा तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईव्ह सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रीणं माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा आवडला तर तुम्ही मैत्रिणींना तुमचं शेअर करा तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व टमाटे छान बारीक चिरून घ्यायचेत तर हे सर्व टमाटे मी चिरून घेते मग मी तुम्हाला दाखवते पाहू शकता तुम्ही सर्व टमाटे मी चिरून घेतलेले आहेत मैत्रिणींनं तर ता हे टमाटे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचेत तर सर्व टमाटे आपण आता ह्या बाउलमध्ये काढून घेऊया मैत्रिणींनो पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता हे साईडला ठेवूया आणि इथे बघा मी कोथंबीर घेतलेली आहे छान फ्रेश कोथंबीर आहे तर ती कोथंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे बघा <laughs> मैत्रिणींनो चॅनल कोणी नवीन असेल तर लाईव्ह सबस्क्राईब करायला विसरू नका छान बारीक बघा चिरून झालेली आहे कोथंबीर त्यानंतर इथे मी लसूण घेतलेली आहे लसूण पाकळ्या बघा पासा त्या पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायच्यात तुम्ही चिरून घ्या किंवा लसूण असा ठिसून घेतला तरी पण चालन मी इथे लसूण चिरूनच घेणार आहे सर्व तर छान लसूण आपल्या बारीक चिरून झालेलं आहे मैत्रिणींनो त्यानंतर आपल्याला काय करायचंय हिरवी मिरची बघा मी घेतलेली आहे इथं सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या त्याची आपल्याला देठ काढून घ्यायच्यात मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या ह्या तर सर्व देठ काढून घेऊया आपण आता त्यानंतर आपल्याला मिरच्या एकदम बारीक चिरून घ्यायच्यात खूप बारीक चिरून घ्यायच्यात म्हणजे कसं तोंडात जरी दाताखाली मिरची आली तरी काय वाटत नाही असं बारीक बारीक एकदम चिरायच्या आणि तुम्हाला जर वाटत असेल मोठ्या मोठ्या चिरायच्या तुम्ही मोठ्या पण चिरू शकता छान मिरच्या बघा मी चिरून घेतल्यात त्यानंतर मैत्रिणी इथे दोन कांदे मी मिडियम साईजचे घेतलेले आहेत बघा तर आपल्याला हे कांदे पण छान बारीक चिरून घ्यायचे आहेत पाहू शकता कांदे छान बारीक चिरून झालेले आहेत लसूण कोथंबीर आणि हिरवी मिरची ते इथे गॅस पेटून घ्यायचं आहे आपल्याला आता आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची आहे बघा कढई आपली छान गरम झाली ना तर त्याच्यामध्ये मी एक दीड पळी मी तेल टाकून घेणार आहे तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता त्यानंतर तेल तापलं ना त जिरी टाकून घ्यायची आपल्याला छान जिरी नंतर लसूण टाकून घ्यायचं आहे बघा तेलावरच आणि त्यानंतर मी इथे कांदा हिरवी मिरची टाकून घेऊया त्यानंतर दोन मिडीयम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले ते पण आपल्याला तेलावर सोडून द्यायचेत आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा खूप झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रीण नक्की सकाळच्या घाईमध्ये टिफिनला तुम्ही ही करू शकता आरामशीर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा कांदा छान आपला जरा मऊ झाला ना त्यानंतर आपल्याला इथे टमाटे मी चिरून घेतलेले चार ते टाकून द्यायचे आणि कांद्यासोबत हे टमाटे पण आपल्याला छान तेलाव चांगले परतू परतू घ्यायचेत बघा कांदा छान आणि टमाटा पण मऊ चांगला झाला ना त्यानंतरच आपल्याला पुढचं साहित्य ह्याच्यामध्ये टाकायचे मैत्रिणी ही रेसिपी एवढी चटपटीत आहे ना टेस्टी लागते तुम्ही डाळ भातासोबत पण तोंडी लावायला खाऊ शकता भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते छान आपले हे मिक्स करून झालेले आहे बघा आणि टमाटा पण आपल्याला आपला मऊ झालेला आहे कांदा टमाटा तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा इथे मी हळद घेतलेली अर्धा चमचा हळद घेतली जिरा पावडर मी घेणार आहे अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली थोडी बघा आणि एक चमचा मी लाल ते कांदा मसाला एक चमचा टाकून आहे कारण हिरव्या मिरच्या मी थोड्याच टाकल्या होत्या वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने खूप छान होती मैत्रिणी ही टमाटरची चटणी त्यानंतर आपल्याला काय करायचंय का इथे मी हे घेतले शेंग चवीनुसार मीठ टाकून आहे मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत आपल्याला ही चटणी छान हलवून घ्यायची बघा मिक्स करून घ्यायची त्यानंतर इथे दाण्याचं कूट आपल्याला टाकून घ्यायचंय बघा नाही थोडी साखर आपण एक चमचा आणि साखर तुम्ही टाकाच हे खूप भारी टेस्ट येते ह्या चटणीला साखर टाकून झाल्याच्या नंतर परत आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं आहे बघा मी इथे दीड चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे शेंगदाण्याचं कूट हे भाजून कूट करून ठेवलेला हे छान मिक्स करून घ्यायचे मैत्रिणींनो आणि त्यानंतर थोडी कोथंबीर आपल्याला परत ह्याच्यात टाकून घ्यायची आपण पहिली पण कोथंबीर टाकलेली आता पण टाकूया भाजी दिसायला पण आणि खायला पण खूप छान लागते ते सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा तर मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा चॅनल कोणी नवीन असेल तर लाईव्ह सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि हा व्हिडिओ माझा टमाटरची चटणी तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून मला सांगा छान छान कमेंट करा तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन तोपर्यंत बाय मैत्रिणींनो